गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth Maharaj की जय. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. Swami स्वतःच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करता ते समर्थाते. तेव्हा बोलती समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एके मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थी म्हणती वेळोवेळा, समर्थी म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमची पाऱ्यांची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागून, लपवून ठेवील विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीचा भात्रा कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अंतर्ज्ञानी, दादा त्याचे अभिमानी. त्याचे शरीरी असमाधान कृत होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाले आरोग्य. त्या समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाई तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्यात मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणते काकूबाईसी, पादुका स्थापन करायचे तुम्ही पाठवा दादासी समागमे आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशा शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त ऐकून म्हणते द्यावे पाठवून, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुन्हा बाईसी बोलती, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठवले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावर दादा आला परतून. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठविते. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामीस्वाची यास द्यावी कफनी झोळी निशाणी. ब्रह्मचारी दादासी उपदेशीन दिवस निशी, गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशिया गोष्टी करता नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्यांचिया. यापरी ब्रह्मचारिणी पाहिली खटपट करून. शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटी पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भोजकासी, घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेवी दादांच्या. मोर्चल आणून सत्वर घरा म्हणती त्यावरी.
आज्ञेप्रमाणे सेवेकरी करतात तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्यांच्या चित्ता. हृदयी प्रगटला ज्ञानसविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूचे महिमान पादुका स्पर्श करून. झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादासी पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादाप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता. दादाच्या शिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटेल आम्हास तेचि करू या समयार्थे व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकिला आपण मारून इतुकीचे पोरी झाले. ऐकोनिया ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझे सत्वर. काकूबाईन आकांत करुनी मांडिला अनर्थ अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ फेटी स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिल. दादासी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविते भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले काय सांगितले तयासी. अनसूया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्त्वता जननीजवळ पातला. ऐसी बाई ते पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी. म्हणे तुझे हे करणी लोकोपवादा कारणे. ऐकुनिया मातेसी उक्ती दादा तिजप्रती बोलविते. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकुनी वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊनी Swami भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. Swami स्वतःच्या गादीवरी बसुनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त सदा प्रेमळ परिसृत अष्टादशोऽध्याय गोडहा श्रीरस्तु शुभ भवंतु. पुढचे अध्याय नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे ऐकायला मिळतील. Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth समर्थ Shri Swami Samarth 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 Maharaj की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत.